शिरूर, आंबेगाव, खेड, जुन्नरमध्ये मुसळधार पाऊस बरसलाय. पिकांना पावसाचा मोठा फटका बसणार आहे. शेतकऱ्यांच्या चिंतेत यामुळे वाढ झाली आहे. उत्तर पुणे जिल्ह्याच्या शिरूर, आंबेगाव, खेड, जुन्नर तालुक्याला रात्रभर मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपले. सलग दुसऱ्या दिवशी या परिसरात जोरदार पाऊस बरसल्यानं शेती पिकांना या पावसाचा मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी चिंता वाढली आहे. त्यामुळे शिरूर, आंबेगाव, खेड आणि जुन्नरमध्ये देखील मुसळधार पाऊस बरसलेला आहे. सध्या पुण्यासह पुणे पूर्ण जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि या पावसामुळे सध्या रस्ते जलमय झाले, तर दुसरीकडे शेतकऱ्यांची मात्र चिंतेत वाढ झालेली आहे, कारण या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या कामांना अडचणी येत आहेत.